पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन 3 ते 4 लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा 9527635640 तसेच 9730121484. ठिकाण राहुरी, शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. मतदान केंद्रांच्या शाळांना 1 व 2 डिसेंबर रोजी सुट्टी. नगर परिषद व नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 अनुषंगानं जिल्ह्यातील 11 नगरपरिषद व एका नगरपंचायतीमध्ये 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहे. मतदान केंद्र म्हणून नियुक्त सर्व शाळांना 1 व 2 डिसेंबर 2025 रोजी सुट्टी राहणार जाहीर करण्यात आली असल्याचा आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी काढलेत. जिल्ह्यातील संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, राहाता, राहुरी, देवळाली प्रवरा, श्रीरामपूर, पाथर्डी, शेवगाव, जामखेड व श्रीगोंदा नगरपरिषद तसेच नेवासा नगरपंचायत मतदानाच्या पूर्वतयारीसाठी अधिकारी व कर्मचारी 1 डिसेंबर रोजीच मतदान केंद्रांवर दाखल होणार असल्याने संबंधित शाळा उपलब्ध ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे 1 डिसेंबर रोजी व 2 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणीच्या दिवशी ह्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी ही सुट्टी घोषित करण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात नमूद केलं आहे.